नमस्कार मित्रांनो, अ, मी उमेश पाटील, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत मी स्वागत करतो. मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला सांगतो दोन हप्ते झाले व्हिडिओ पडला नाही आपल्या चॅनलला. तरी हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा अ, चार तारखेला चार ते सातच्या दरम्यान आपलं कबड्डी स्पर्धा होत्या. कामगार कल्याण मंडळाला आपला निधी जातो, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. अ, मित्रांनो, मी पंचवीस सव्वीस जानेवारीला व्हिडिओ टाकला होता की ज्या सुरक्षा रक्षकांना कबड्डी खेळायची आहे किंवा कुस्ती खेळायची त्या सुरक्षा रक्षकांनी मला कॉन्टॅक्ट करा. जे काही फॉर्म वगैरे भरायचे आहेत ते मी रीतसीर सर्व प्रोसिजर व्यवस्थित सांगितली सु सुरक्षा रक्षकांना. पण बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी ब बघितलं न बघण्यासारखं केलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्या मंडळाचं पहिलंच वर्ष होतं, त्याच्यामुळं आपण जे बरेच सुरक्षा रक्षक आहेत की ते कबड्डी खेळतात किंवा कुस्ती खेळतात त्यांना चान्स भेटला नाही. पण पुढच्या वर्षी मित्रांनो आपल्याला तयारी करायची आहे कबड्डीसाठी पण कु कुस्तीसाठी पण. त्याच्यासाठी आपल्याला ॲक्टिव्ह राहायचं आहे. ॲक्टिव्ह कसं राहायचं आहे तुम्हाला सांगतो. आता जून आणि डिसेंबरमध्ये आपलं मंडळ वेलफेअर फंड हा कट करणार. तो कट झाला की डिसेंबरला आपल्याला त्या कामगार कल्याण मंडळाच्या बऱ्याच योजना आहेत, त्या योजनांचा आपल्याला माहिती भेटेल. म्हणजे योजना ज्या आहेत त्या वर्षात कधी पण आपण म्हणजे ज्या ज्या योजना आहेत त्या आपण कळाल्या तसं आपण भरू शकतो फॉर्म वगैरे. जर आपल्याला समजा M S C I T करायची आहे तर कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून आपल्याला M S C I T अर्ध्या डिस्काउंटमध्ये भेटणार. त्याच्यानंतर तुमचं कबड्डी स्पर्धा आहे, खो खो आपलं सॉरी कुस्ती स्पर्धा आहे, त्याच्यानंतर शिष्यवृत्ती आहे. आपल्या पाल्यांसाठी दहावी बारावी चांगले पर्सेंटेज असले तर त्यांचा सत्कार पण होतो, त्यांना स्कॉलरशिप भेटते. त्याच्यानंतर परदेशात जायचं असलं शिक्षणासाठी त्याच्यासाठी पण कामगार कल्याण निधीतून आपल्याला थोडाफार फंड भेटतो बाहेर जाण्यासाठी. शिक्षण फंड म्हणतो आपण त्याचं जसं तो आहे. परत त्याच्यानंतर महिलांसाठी आहे शिलाई मशीन, शिलाई कोर्स आहे. बऱ्याच अशा योजना आहेत मित्रांनो, पण ते आपल्याला माहीत नाही आहे. पण आता आपलं मंडळ कामगार कल्याण मंडळाला निधी देते. आपल्या लेवीतून पैसे कट होतात, म्हणजे वर्षातून दोन वेळा कट होतील मित्रांनो ते. तर चाळीस चाळीस रुपये म्हणजे टोटल शंभर रुपये पण होऊ होऊ शकतात राऊंड फिगर असं म्हणजे. तर ते आपल्याला कळणार आहे. आता हा पहिलं वर्ष होतं म्हणून आपले चाळीस रुपये कट झाले होते. हा पुढच्या वर्षी किती कट होतात ते बघूया आपण. पण जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांनी याचा लाभ घ्यावा. आता जसं की मित्रांनो, आता सुरक्षा रक्षक हा ड्युटी करून ग्राउंडवर उतरणं म्हणजे एक नवीनच म्हणजे एक वेगळीच एनर्जी मित्रांनो. कारण की कबड्डी स्पर्धा, कबड्डी खेळणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्याला शार्प माइंड लागतो कबड्डी खेळायला आणि विशेष म्हणजे प्रॅक्टिस लागते. तरी आपले सुरक्षा रक्षक नाईट करून नाईट करून सकाळी आपले मॅचेस राहायच्या, त्या मॅचेसला हजर राहायचो. स्वतः मी पण होतो. तुम्ही तर बघितलं असेल मित्रांनो व्हिडिओ, फोटो वगैरे. तरी आपण दोन मॅचेस जिंकलो होतो, तिसरी मॅच आपण हारलो, काय हरकत नाही. पहिलं फर्स्ट टाईम असल्यामुळं आपल्याला काही तसं बऱ्याच जे त्यांचे कबड्डीचे नियम होते, ज्या त्रुटी अँड हे होते त्यांचे टीम अँड कंडिशन, ते आपल्याला माहीत नव्हत्या. तर आता बऱ्यापैकी आपल्याला माहिती पडले. तर आपण आता प्रॅक्टिस चालू आहे आपली, म्हणजे जे ज्या सुरक्षा रक्षकांना जसं जमतं आहे तसं ते प्रॅक्टिस चालू आहे. आणि विशेष म्हणजे कुस्तीवाले, कुस्ती जे पैलवान पहिले कुस्ती लढले होते आणि काही कारणास्तव सुरक्षा मंडळात लागले, त्याच्यानंतर त्यांना टाईमच भेटला नाही, अशा सुरक्षा रक्षकांसाठी बी कुस्तीसाठी तिथं भाग घेऊ शकतो आपण. आणि विशेष म्हणजे रविराज येवडे सर, कल्याण आयुक्त, त्यांचं मी मनापासून आभार कर आभार मानतो. संजयदादा पाटील असतील, त्याच्यानंतर धुळे जिल्हा, धुळे जळगाव जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक आहेत संदीप सोनवणे, विजू देवरे यांनी पण आपल्याला ठाणे जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक त्यांना खूप भरपूर मदत केली. भरपूर त्यांच्याकडून आपल्याला म्हणजे फॉर्म कसा भरायचा, काय करायचं, कुठं जायचं, हे सर्व डिटेल्स त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला कळालं आणि त्याच्यानंतरच आपण पाऊल टाकलो आणि आपलं पाऊल सक्सेस झाला. म्हणून तिथपर्यंत आपण ग्राउंडपर्यंत पोहोचलो मित्रांनो. ग्राउंडपर्यंत पोहोचलो आणि एक वेगळीच फिलिंग झाली मित्रांनो. आज कामगार कल्याण मंडळाच्या अंतर्गत आपण कबड्डी कुस कुस्ती खेळलो मित्रांनो. तरी चार दिवस एकदम म्हणजे फिलिंग वेगळी होत होती मित्रांनो. एवढं नाईट करूनसुद्धा तिथं गेल्यावर फुल एनर्जी, एकदम असं वाटत होतं की आपण ड्युटीला नाहीच आहेत, म्हणजे सुट्टी घेतलेली. म्हणजे एवढं तिथं ग्राउंडवर उतरल्यानंतर एवढी एनर्जी आली मित्रांनो की आपण बी काहीतरी करायचं आपल्यासाठी, आपल्या मंडळासाठी. तरी बऱ्याच जे सुरक्षा रक्षक होते आपले, घराची परिस्थिती होती, म्हणजे कसं म्हणतो ना आपण, आता फॅमिली वगैरे असते, ॲडजस्ट करू शकत नाही, तरी ॲडजस्ट केली आणि तिथं ग्राउंडवर हजर राहिले मित्रांनो. एका फोनवर टीम तयार केली आणि आपल्या शब्दाला मान ठेवून जवळजवळ तेरा ते चौदा जण होते. त्यांनी लगेच पटापट आधार कार्ड, पेमेंट स्लिप पाठवली, लगेच फॉर्म भरले, ऑनलाईन पेमेंट पण केलं मी. आम्ही दोघं, योगेश पाटील आणि मी, आम्ही दोघांनी पटापट पे पेपर वर्क केले आणि सुरक्षा रक्षकांना फक्त सांगितलं की तुम्ही फक्त प्रॅक्टिस चालू ठेवा, ग्राउंडला फक्त तुम्ही उतरा, बाकी पेपर वर्क जो वगैरे जो आहे तो आम्ही करून घेऊ. तो आम्ही दोघांनी पत्र व्यवहार करून व्यवस्थित ठाण्याला वगैरे सर्वीकडे जाऊन निरीक्षकला भेटून इकडून तिकडून कॉन्टॅक्ट करून सर्व प्रोसिजर केली. आणि जे ज्या सुरक्षा रक्षकांना उत्साह आहे तो मागे पुढे बघत नाही मित्रांनो. बरेच असे सुरक्षा रक्षक आहेत माझ्या टीममध्ये. आमची टीम आता फिक्स झालेली आहे ते बा तेरा जणांची. त्या टीममध्ये असे असे सुरक्षा रक्षक आहेत, माझ्या एका शब्दाला मान देऊन लगेच सर तुम्ही जे करणार ते पूर्व दिशा, लगेच पटापट पेमेंट स्लिप, आधार कार्ड, त्याच्यानंतर जे काही आपल्याला फर्स्ट टाईम होतं त्याच्यामुळे आपल्याला किट छापण्यासाठी पैसे पण लागले होते, ते पैसे पण लगेच सुरक्षा रक्षकांनी मला पे केले. म्हणजे याला काय म्हणतो आपण, एक तडमड आणि काहीतरी अदर ॲक्टिव्हिटी सुरक्षा रक्षकमध्ये पाहिजे मित्रांनो. नुसतं ड्युटी आणि घर, घर आणि ड्युटी, त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी पाहिजे, कारण की असे चान्स परत परत येत नाही. वर्षातूनच फक्त हे न कामगार कल्याण मंडळ विविध योजना राबवतात, विशेष करून कबड्डी आणि कुस्ती पुढच्या वर्षी पण राहणार. तरी पुढच्या वर्षी आपल्याला बऱ्याच म्हणजे आपण बोलतो ना की आता मग आपली एक टीम होती ठाणे जिल्ह्यातून, आपल्याला तशा पाच सहा टीमा ठाणे जिल्ह्यातून करायच्या आहे. आपण फक्त वेगळे वेगळे नाव देणार, पण राहतील सुरक्षा रक्षक मंडळाचेच, पण आपण वेगळे वेगळे नाव देऊ त्यांना. जवळजवळ माझं असं म्हणणं आहे की जे सुरक्षा रक्षक आता राहिले आणि ज्यांना पश्चाताप झाला की सर आमचं नाव घ्यायला पाहिजे होतं, आम्ही बी आलो असतो, त्या सुरक्षा रक्षकांसाठी आतापासूनच हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि प्रॅक्टिस चालू ठेवा. पुढच्या वर्षी शंभर टक्के आपल्याला ठाणे जिल्ह्यातून चार तरी टीमा ग्राउंडवर उतरायच्या आहे. कारण की का समजा चारमधून दोन बी हारले तर दोन टीमा तरी आपलं मंडळाचं नाव रोशन करतील आणि जे प्लेयर खेळतायत त्या प्लेयरला कामगार कल्याण मंडळाकडून बक्षीस पण आहे, त्याच्यानंतर ट्रॉफी आहे, प्रमाणपत्र आहे, बऱ्याच गोष्टीत मित्रांनो आपलं पण नाव होईल आणि मंडळाचं पण नाव होईल. त्याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवतो आहे. आणि विशेष म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न साली हा कायदा लागू झाला आहे. हा कायदा जो आहे कामगार कल्याण मंडळाचा, हा आस्थापने, प्रायव्हेट ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टदार, त्याच्यानंतर तुमचं कंपन्या, प्रायव्हेट शॉप्स असतील, त्यांना निधी भरणे बंधनकारक आहे मित्रांनो. कामगार कल्याण मंडळाचा निधी यांना मंडळाने भरलाच पाहिजे. आस्थापने कोणतीही असो किंवा कंपनी असो किंवा ठेकेदार असो किंवा कॉन्ट्रॅक्टदार असो, जिथं पाच कर्मचारी आहेत, पाचच्या प्लस, अशा ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्ट किंवा आस्थापने किंवा कंपन्या, प्रायव्हेट हॉटेल जे जे आहेत त्यांनी हा फंड बंधनकारक आहे भरायला. त्याच्यामुळं सांगतो, प्रायव्हेट सेक्टर असो किंवा निमशासकीय असो किंवा कॉन्ट्रॅक्टर असो किंवा ठेकेदार असो, आस्थापने स संस्था कोणतीही असो, कॉलेजचे पण असतात ब बघा संस्थेवाले, तर ते विद्यार्थ्यांनी, कर्मचारी, कामगार कामगार असतात त्यांच्यासाठी पण ते आहे. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठीच मी खास बनवलेला आहे. बऱ्याच दिवसापासून मी बनवू बनवू पण जरा थोडी तब्येत पण खराब होती आणि आता जरा बरं वाटतंय की चला एक व्हिडिओ टाकून देऊ. सुरक्षा रक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब कशासाठी सांगतोय की आपले जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्या नोटिफिकेशनमध्ये लगेच येणार, त्याच्यासाठी मी सबस्क्राईबर करायला लावतोय. पटत असलं तर सबस्क्राईबर करा, नाही तर काही करू नका. व्हिडिओ बघा, फक्त लाईक तेवढं करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.